नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीला पाच महिने उरकले आहेत आणि समोर विधानसभा निवडणूक आहे, दीड महिन्यावर आली आहे. तर दीड महिने दीड महिन्यावर आलेली ही निवडणूक कशी लढायची हेच अजून भाजपला समजलेलं नाही असं दिसतंय. भाजप प्रचंड गोंधळली आहे. या निवडणुकीत शरद पवारांशी, उद्धव ठाकरेंशी कसं लढायचं याचीच रणनीती आहे. त्यांना म्हणजे कसं लढायचं हेच हेच समजत नाही येते आता अलीकडे त्यांना. कारण महाविकास आघाडी आणि त्याचे शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांना नवी हिंमत आली आहे. कारण लोकसभा निवडणुकीत त्यांनी जो पराक्रम गाजवला त्यामुळे ते दुप्पट उत्साहाने भिडले आहेत. त्यामुळे आता या बलवान विरोधकांशी कसं लढायचं यातून भाजपने एक एक नवी रणनीती ठरवलेली आहे, अशी आतल्या गुटातली माहिती आहे. यातल्या गुटातली माहिती अशी आहे की शरद पवारांच्या विरुद्ध बोलायचं नाही. आतापर्यंत भाजपचा म्हणजे भाजपच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांचा किंवा तिकडे मोदी, अमित शहा या दोन केंद्रीय नेत्यांचा महाराष्ट्रात आले तर हल्ला जो बोल व्हायचा तो शरद पवारावर व्हायचा. शरद पवार टार्गेट असायचे. पण शरद पवारांना टार्गेट केलं तर आपलं नुकसान होते हे आता भाजपच्याही लक्षात आलं आहे. त्यामुळे त्यांनी आता काही वेगळा विचार सुरू केला आहे की बाबा शरद पवारांना सोडून द्यायचं, मोकळं सोडा शरद पवार. पुण्यामध्ये गेल्या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आले होते. पुण्यातल्या त्या सभेत नरेंद्र मोदींनी शरद पवारावर नाव न घेता हल्ला केला, नाव न घेता. शरद पवारांना ते भटकती आत्मा म्हणाले होते, भटकती आत्मा. त्याची रिॲक्शन झाली.
आणि भाजपला ते महागात पडले. लोकसभा निवडणुकीत दणका बसला, चौदा जागांचं नुकसान झालं. लोकसभेच्या चौदा जागांचं नुकसान एका शरद पवारावर हल्लाबोल केल्यामुळे, शरद पवारावर टीका केल्यामुळे. एकतीस जागा महाविकास आघाडीने जिंकल्या आणि फक्त सतरा जागा महा नाही महाविकास आघाडीने एकतीस जागा जिंकल्या आणि महायुतीला फक्त सतरा जागा मिळाल्या. तर शरद पवारांवर हल्लाबोल करणं, शरद पवारांना छेडणं लोकांना आवडत नाही, खास करून पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना. हे आता भाजपच्या लक्षात आलं आहे. त्यामुळे त्यामुळे काही वेगळा विचार सुरू आहे भाजपच्या लेवलवर, की वेगळी रणनीती आखली जात आहे. पश्चिम महाराष्ट्रात सत्तर जागा आहेत विधानसभेच्या आणि मराठवाड्यात शेहेचाळीस जागा आहेत. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा पकडून एकूण एकशे सोळा जागा आहेत. या एकशे सोळामध्ये जो जास्तीत जास्त जागा मिळेल त्याचा सत्तेकडे जाण्याचा मार्ग मो सहज सोपा होतो. म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे सोळा, वन वन सिक्स या दोन पट्ट्यामध्ये मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र. त्यामुळे आता आता हे आंदोलन कसं हाताळायचं, निवडणूक कशी हाताळायची याबद्दल हा नवीन विचार रणनीतिकारांनी दिला आहे भाजपच्या, की तुम्ही शरद पवारांना हातच लावू नका, बाकी ते उद्धव ठाकरेंना वगैरे ठोका, काँग्रेसवाल्यांना ठोका, पण उद्धव ठाकरेंना ठोकलं चालेल, पण शरद पवारांना हात नका लावू. म्हणजे यावेळी भाजपचा प्रॉब्लेम वेगळा आहे. भाजप, देवेंद्र फडणवीस म्हणतात मी मॉडर्न अभिमन्यू आहे, चक्रव्यूहातून कसं घुसायचं आणि कसं बाहेर आलं निघायचं हे मला माहीत आहे. ते बोलायला ठीक आहे, टाळ्या घ्यायला ठीक आहे, परंतु ते परिस्थिती रणांगणात परिस्थिती अवघड आहे. म्हणजे लोकसभेत जसे हाल झाले त्यापेक्षा वाईट हाल होत विधानसभेत होतील अशी आतली माहिती आहे. आणि भाजपच्या अंतर्गत लोकांनाही ते ते कल्पना आहे. नुसता मराठा समाजच अठ्ठावीस टक्के आहे महाराष्ट्रात.
आणि मनोज मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला आहे मराठ्यांकडून, त्यामुळे हा पूर्ण मराठा वोट बँक भाजपच्या विरोधात जाईल अशी भाजपला भीती आहे. त्यामुळे भाजपने आपल्या रणनीतीत बदल करायला घेतले आहेत. भाजप बॅकफुटवर गेली आहे. आता शरद पवार हल्ला करायचा नाही म्हटल्यावर मग ती निवडणूक म्हणजे ते मिळमिळीत होईल. ठीक आहे, मिळमिळीत, पण भाजपला हा मोका सोडायचा नाही आहे. कारण इथे तुम्ही भाजप पड पडली तर मग अवघड आहे. मग दहा वर्षे दोन दोन निवडणुका तुम्ही महाविकास आघाडीला देऊन टाका. दहा वर्षे तुम्ही राज्य केलं भाजपने, आता जर महाविकास आघाडीवाले आले पुन्हा सत्तेत आणि येतील असे रंग आहे. त्यामुळे आता जर खड्डा पडला की मग दहा वर्ष पंधरा वर्ष तुम्हाला, कारण एकदा राज्य हातातून गेलं की मग ते पुन्हा परत आणणं फार अवघड असते. मग त्यासाठी अशा लाडक्या बहिणी लाडके भाऊ आणावं लागतात. पण त्यातूनही लाडक्या बहिणी ओवाळणी घाल अशातला भाग नाही. त्यामुळे भाजपला टेन्शन आहे. तर महाराष्ट्रातलं काम स्वतः अमित शहानी हातात घेतलं आहे, पण अमित अमित शहा बोलायला रफ आहेत, त्यामुळे ते भाजपचं नुकसानच जास्त करू शकतात. त्यांनी सुरुवात करून दिली आहे की मराठ्याचं आंदोलन कसं हाताळता येते आम्ही पाहून घेऊ, तुम्ही चिंता करू नका, असं त्यांनी भाजपच्या महाराष्ट्रात लोकांना सांगितलंय. हम देख लेंगे, पण ते हम देख लेंगे तिथंच गडबड झाली. त्यामुळे आज मनोज जरांगे पाटील अमित शहावरच कुदला. शरद पवार शरद पवार जेवढे जमिनीवर आहेत त्याच्या जमिनीच्या आत त्याच्यापेक्षा दुप्पट आहे असं आता लक्षात येत आहे. आता शरद पवारांना समजणं अवघड आहे असं लोक म्हणतात. आता ते इतक्या वर्ष इतकी वय होऊनही एवढे त्यांचा स्टॅमिना आणि त्यांचं स्ट्रॅटेजी, त्यांची माणसं फोडण्याची आणि टिकवण्याची तऱ्हा, त्यामुळे सारेच चक्रावले आहेत.
निवडणूक जवळ येत आहे, तर येत्या दहा दिवसात महाआघाडी आणि महाविकास महायुती दोघांनाही जागा वाटप करावंच लागेल. कारण मागच्या वेळेला लोकसभेच्या वेळेला विलंब विलंब झाला जागा वाटपाला, याचा फटका भाजपला बसला. आता दोन्ही आघाडी आणि युती दोघांनाही दहा दिवसात काहीतरी जागा वाटप करावं लागेल. जागा थोडक्या नाही, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा वाटायच्या आहेत, त्याही व्यवस्थित वाटल्या गेल्या नाहीत मग असंतोष, बंडखोरी ठरलेली आहे. सहा ते सहा ते सात ऑक्टोबर, सहा ते दहा ऑक्टोबर या दरम्यान निवडणूक निवडणुकांची तारीख जाहीर होईल. सहा ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर म्हणजे आता किती दिवस राहिलेत? आलाच सात दिवसात जाहीर होईल, निवडणुका जाहीर होणार आहेत. निवडणुका जाहीर जाहीर होतील त्या दिवसापासून निवडणूक आचारसंहिता लागू होणार आहे आणि निवडणूक साधारणतः पंधरा ते वीस नोव्हेंबर दरम्यान होईल. पंधरा ते वीस नोव्हेंबर या दरम्यान निवडणूक त्यांना घ्यावी लागेल, कारण ते सव्वीस तारखेला विधानसभेची मुदतच संपते आपल्या. पंधरा ते वीस नोव्हेंबर दरम्यान निवडणूक आहे. त्याचं नेमकी तारीख लवकर जाहीर होईल, परंतु मग उमेदवार कोणाचे उमेदवार अजून पत्ता नाही. असे चिल्लर उमेदवार लोक आपापल्या पद्धतीने जाहीर करतायत, पण तशी कोणाची यादी अजून आलेली नाही. आता शरद पवार शरद पवारांनी आज सांगितलं की बाबा आम्ही एक समिती नेमलेली आहे, जयंत पाटील, नाना पटोले आणि संजय राऊत या तिघांची एक समिती आहे महाविकास आघाडीची. ती समिती प्रत्येक तालुक्यात घुसेल, तालुक्यात फिरेल, सर्वे करेल, लोकांचा कल जाणून घेईल आणि मग उमेदवार देईल. त्यांची यादी पाहून आम्ही काय ते निर्णय करू, असं शरद पवारांनी गणित ठोकळ मानाने सांगितलं आहे. आठ ते दहा दिवसात जागा वाटप आणि उमेदवार वगैरे जागा वाटपात सर्व संपवायचं आहे असं शरद पवार म्हणतात, पण ते एवढं सोपं काम नाही. आयाराम गयाराम तर अजून सुरूच व्हायचे. मोठमोठे जे नेते आहेत ते अजून इकडून तिकडे तिकडे इकडे व्हायचे आहेत. त्यामुळे आणि यावेळेला एक स्पेशली एक हवा दिसते की महायुतीकडे कुणी परत यायला तयार नाही.
म्हणजे याच्या आधीच्या दोन निवडणुकामध्ये लोक महायुतीकडे म्हणजे भाजपकडे लोंढे होते. आता भाजप हाऊसफुल झाला आहे. म्हणजे भाजपमधले ओरिजिनल लोक आहेत ते आता अंगणात बसले आहेत, त्यांना जागाच नाही. काही लोक तर एकदम मैदानात बसले आहेत, कारण त्यांना अंगणात बसायलाही जागा नाही. भाजप फुल आहे. त्यामुळे ही निवडणूक मोठी रंगतदार आणि मजेदार होणार आहे आणि थेट फाईट राहील. आणि शरद पवार आपली जादू पुन्हा दाखवू शकले तर ते मोठी गोष्ट असेल. महाराष्ट्राचं राजकारण नव्या दिशेने चाललं आहे का? महायुतीने एवढी कामं केली, कामावर मतं मिळत नाहीत का? नेमकी जातीवर मिळतात का? त्यांना आपण आंदोलनं पहा आपली आजूबाजूची, ते सर्व त्याच धर्तीवर आंदोलनं सुरू आहेत समाजाची. मग कामावर मतं मिळत नाहीत का? आणि मतं मिळत नसतील तर कुठलाही राजकीय पक्ष पुढे भविष्यामध्ये कामं करण्याच्या भानगडीत पडणारच नाही. तो लाडके भाऊ लाडके बहीण, याला आरक्षण त्याला आरक्षण, याचं काप त्याला दे, त्याचं कापून याला दे, हे असेच उद्योग सुरू राहतील. महाराष्ट्राचं राजकारण नासलं आहे, भलत्याच दिशेने सुरू आहे. अशामध्ये भाजपचं काय होते? भाजपचं दुकान लंब आहे का यावेळेला? की या पंधरा दिवसात महिनाभरात हवा पलटवतील मोदी? मोदीची ब्रँड व्हॅल्यू अजून टिकून आहे काय? कॉमेंट करा. नमस्कार.